विकास आघाडीच्या सभा सध्या गाजताना दिसतात, लोकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळतो. उदाहरण कालचं इचलकरंजीचं, कोल्हापूरचं सुद्धा आहे. काय सांगू शकाल, कशी परिस्थिती आहे?
नाही, एकंदर महाविकास आघाडीला प्रचंड अनुकूलता ही आता जनतेमधून MAHARASHTRA मध्ये आहे आणि भारतीय जनता पक्षाच्या विरोधात वातावरण गेलेलं आहे. जनता पूर्णपणे नाराज आहे. हे MAHARASHTRA त नाही, देशात सुद्धा आपल्याला लक्षात येईल की ज्यावेळेस निकाल येतील त्यावेळेस की खूप चांगला विजय हा इंडिया अलायन्सचा झालेला आपल्या सगळ्यांना दिसेल. प्रतिसाद आपण पाहिला का, इथली सभा आपण कोल्हापूरची पाहिली, काल इचलकरंजी पाहिली, आम्ही 2 दिवसापूर्वी पुण्यामध्ये सभा केली खडकवासला मतदारसंघामध्ये. लाखोचा जनसमुदाय येतो आणि शेवटपर्यंत, म्हणजे सभाचं शेवटचं भाषण झाल्यानंतर सुद्धा तो जनसमुदाय बसून राहिलेला असतो. याच्यातच लोकांची जी अटॅचमेंट आहे, जो त्यांचा नातं, जिव्हाळ्याचं नातं ते महाविकास आघाडीशी आहे, ते स्पष्टपणे दिसतं आहे. उलट आपल्याला दिसेल की महायुतीच्या सभा असतील, त्यांच्या माननीय पंतप्रधानांच्या सभेच्या सुद्धा खुर्च्या मोकळ्या असतात, लोक जात येत असतात. हे चित्र आहे. वातावरण पूर्णपणे अनुकूल महाविकास आघाडीला आहे. भारतीय जनता पक्षाच्या विरोधात लोक आता लोकांनी मानसिकता झालेली आहे आणि MAHARASHTRA त नाही, देशात झालेली आहे असं माझं मत आहे.
एकनाथ शिंदेंनी जेव्हा बंड केलं होतं त्यावेळी उद्धव ठाकरेंनी देवेंद्र फडणवीसांना 2 फोन केले होते, हवं तर तुम्ही मुख्यमंत्री व्हा असं बोलणं झाल्याचं स्वतः देवेंद्र फडणवीसांनी अशा पद्धतीचा काल गौप्यस्फोट केला.
<laughs> आता हे गौप्यस्फोट कुठून कसे होतात या बाबतीत बोलायचं ठरलं तर त्या दोघांशीच बोला, परंतु मला असं बिलकुल वाटत नाही.
शरद पवारांसंदर्भात मोदींनी केलेल्या स्टेटमेंट संदर्भात लाट उठलेली आहे, काय सांगाल अशा पद्धतीचं?
नाही नाही, खरं म्हणजे पंतप्रधान हे पद इतकं मोठं आहे, उच्च आहे आणि ते कोणत्या खरं म्हणजे कोणत्या पक्षाचं असतं असं नाही. सर्व निवडणुकीच्या काळात समजू शकतो आपण एखाद्या पक्षाकरता प्रचार करणं, परंतु तो जो दर्जा असतो तो असा असतो की 5-10 वर्षामध्ये काय काय कामं आम्ही केली, कशा पद्धतीने अर्थव्यवस्था आम्ही बदलली, शिक्षणाची व्यवस्था आम्ही कशी केली, रोजगार निर्माण कसा केला, माणसांचं जीवनाची पातळी कशी उंचावली आम्ही, ह्या गोष्टी सांगणं आणि पुढच्या 5 वर्षाचं सांगणं. माननीय पंतप्रधान यावर तर काहीच बोलत नाही, ना रोजगारावर बोलत, ना महागाई बोलत, ना बंधुभावावर बोलत. देशाच्या राज्यघटनेच्या बाबतीतलं जे मूलभूत तत्व आहे हे सगळ्यांना लागू आहेत. असं असताना त्यांचं वागणं आणि बोलणं हे त्या विरोधात असलेलं आपल्या सगळ्यांना दिसतंय. आणि आता जी घबराट झालेली आहे भारतीय जनता पक्षाची, त्याच्यामुळे पातळी आणखी खाली जाते आहे असं जे दिसतंय आहे. आणि त्यामध्येच माननीय पवार साहेबांबद्दलचं वक्तव्य हे खऱ्या अर्थानं MAHARASHTRA तली जनता निषेधच करणार आहे आणि ते मताच्या रूपानं करेल असं मला वाटतं.
काँग्रेसमधला एक बडा नेता.